बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्ह्यात काल सायंकाळी लोणार, सिंदखेड राजा, मेहकर, साखरखर्डा परिसरात अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यामुळे या परिसरातील भाजीपाला पिकांसह ज्वारी, गहू, हरभरा तसेच कांदा बियाणे पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर साखरखर्डा परिसरात गारांचाही पाऊस झाल्यानं आंबा पिकांचं नुकसान झाल्याची माहिती मिळते. तर साखरखेर्डा परिसरातही वादळी वाऱ्यामुळे सवडत येथील घरावरील टीनपत्र उडाली आहेत. अनेक घरांची पडझड झाली आहे. शिवाय परिसरातील झाडांची सुद्धा पडझड झाली आहे. लोणार तालुक्यातील पालास भागात जी जोरदार पाऊस झालाय. अचानक आलेल्या पावसानं परिसरातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. मिळालेल्या माहितीनुसार खामगाव, संग्रामपूर परिसरातही अवकाळी पाऊस झाल्याची माहिती मिळते आहे. City News Buldhana.